दहिवडी पोलिसांची कारवाई, खटाव गँगचा प्रमुख करण मदनेसह दोन अटकेत. खटाव तालुक्यात 3 जून रोजी रात्री घडलेल्या मारहाणीच्या गंभीर प्रकारानंतर दहिवडी पोलिसांनी जोरदार कारवाई करत केएम कंपनी खटाव गँगचा प्रमुख करण बयाराम मदने, वयवर्ष 22, राहणार खटाव आणि यश विजय जाधव, वयवर्ष 21, राहणार वडूज यांना अटक केली आहे. बोडके, तालुका माण इथं घोडा नाचविण्याच्या कारणावरून फिर्यादी अनिकेत शिवाजी जाधव व त्यांच्या मित्रांवर रात्रीच्या सुमारास पांढऱ्या रंगाच्या दोन पिकअप वाहनातून आलेल्या 10 ते 12 जणांच्या टोळक्यानं हल्ला केला. आरोपींनी लोखंडी रॉड, फायटर, काठ्या इत्यादी वापरून गंभीर मारहाण केली. या हल्ल्यात अनिकेत जाधव यांच्यासह चार जण गंभीर जखमी झाले. या प्रकरणी रणजित उर्फ अमित बुधावले, अमित दिलीप जाधव, रोहित आवळे, इरफान मुलानी, रियाज पठाण आणि दोन विधी संघर्ष बालकांना पोलिसांनी तात्काळ अटक केली होती. मात्र टोळी प्रमुख करण मदने हा फरार होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून करण मदने हा करगणी, जिल्हा सांगली इथं रात्रीच्या सुमारास येणार असल्याचं निष्पन्न झाले. त्यांच्या नेतृत्वाखालील पथकानं कारवाई करत आटपाडी करगणी रस्त्यावर वेषांतर केलेल्या अवस्थेत करण मदनेला अटक केली. त्यांच्या माहितीच्या आधारे यश जाधव यालाही वडूज येथून अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. करण मदनेवर याआधीही ॲट्रॉसिटी आणि अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल असल्याचं समोर आलंय. दहिवडी पोलिसांची ही कारवाई परिसरातील गुन्हेगारीवर मोठा आघात करणारी ठरली असून नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.